लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे ईसापुर धरण 100%चा आकडा पार करणार. पाणी पातळी 98.12% भरल्याने 7 दरवाजामधून 11,800 क्युसेसनं विसर्ग सुरू. पाण्याच्या प्रवाहाला अडवून ठेवण्यासाठी धरणाचा खूप मोठा वाटा असतो. आपल्या महाराष्ट्रात जवळपास 1821 लहान मोठी धरण प्रकल्प आहेत. त्यापैकी माती धरण म्हणून प्रसिद्ध असलेले हिंगोली यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर पैनगंगा नदीवर बांधण्यात आलेलं पुसद तालुक्यातील ईसापुर धरण हे होय. या धरणातून विदर्भासह मराठवाड्याला शेती सिंचनासाठी फार मोठा उपयोग होतो. सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात पुसद तालुक्यात ढगफुटी सदृश अतिवृष्टीच्या पावसाने हाहाकार केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. परंतु वाशिम जिल्ह्यातील जयपूर बॅरेज प्रकल्प पूर्ण भरल्याने त्या प्रकल्पाच्या 12 दरवाजामधून पाण्याचा विसर्ग होत असल्याने ईसापुर धरण 100%च्या जवळपास आलं आहे. त्यामुळे प्रकल्प प्रशासनाने उपयुक्त पाणीसाठा शिल्लक ठेवून सुरुवातीला 3 दरवाजामधून 10 सेंटीमीटरने 1000 क्युसेसनं विसर्ग सुरू केला होता. त्यामुळे उपयुक्त पाणीसाठा संचय करून धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपयुक्त पाणीसाठा शिल्लक ठेवून विसर्ग करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प विभागाच्या वतीनं दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सुरुवातीला 3 वक्र दरवाजाद्वारे 10 सेंटीमीटरने व आता 7 दरवाजामधून 50 सेंटीमीटरने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणाची एकूण पाणीसाठा पातळी ही 98%च्या वर गेल्याने जवळपास धरणाच्या 7 दरवाजामधून 11,800 क्युसेसनी पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे, कमी करणे याबाबत निर्णय घेण्यात येईल. तरी नदी काठावरील पूरबाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी, अशा सूचना कार्यकारी अभियंता अ बा जगताप, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प क्रमांक 1 नांदेड यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. अशी माहिती ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्पाचे उपविभागीय अभियंता धुळवंडे यांनी दिली आहे.
7 सप्टेंबर 2024 रोजी ईसापूर धरणाची 3 वक्रद्वारे द्वार क्रमांक 2, द्वार क्रमांक 14 व द्वार क्रमांक 8 हे 10-10 सेंटीमीटरने उघडून 1021 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग पैनगंगा नदीपात्रात करण्यात आलेला आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक पाहता विसर्गामध्ये वाढ करणे किंवा गेट बंद करणे याबाबत निर्णय वेळोवेळी घेण्यात येईल. मी हनुमंत संभाजीराव दुर्गंडे, उपविभागीय अभियंता, ऊर्ध्व पैनगंगा पाटबंधारे उपविभाग क्रमांक 1, पैनगंगा.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट ज्योतिबा थोरात यांच्यासह विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.